उन्हाळा सुरू झालेला आहे आणि त्याच त्या बेचव भाज्या खाऊन जर कंटाळले असाल तर आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आज आपण अगदी घरच्या साहित्यांमध्ये उपलब्ध असणारे पदार्थांपासून वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या बनवणार आहोत आणि त्यासुद्धा त्या अतिशय रुचकर तर आहेतच, परंतु तेवढ्याच हेल्दीसुद्धा आहेत. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. आणि हो, रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, भरपूर शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच तुम्हाला या चार रेसिपींपैकी कुठली रेसिपी तुम्हाला सर्वात जास्त आवडली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर सर्वात अगोदर आपण बनवून घेणार आहोत मोठची रस्सा भाजी. मोठ ही आपल्याकडे नेहमी अवेलेबल असते, तर अशी मोठ आपण रात्री भिजत घालून घ्यायची आणि तिला मोड न आणता व्हिडिओमध्ये दिसत असल्याप्रमाणे फक्त भिजवून घ्यायची. तर यापासून रस्सा भाजी तयार करण्यासाठी आता आपण गॅसवरती एक कढई ठेवून घेतली आणि गॅस सुरू करून घेतला. त्यामध्ये मोठ्या चमच्याने अर्धा चमचा तेल घालून तेल मध्यम तापलं की त्यामध्ये पहिल्यांदा अर्धा चमचा मोहरी घालून घेतली. त्यानंतर अर्धा चमचा जिरे घालून तेल सॉरी मोहरी आणि जिरं मस्त तडतडून घेतलं. मोहरी आणि जिरं छान फुललं की त्यामध्ये आपण एक मध्यम आकाराचा कांदा असा चौकोनी आकारामध्ये कापून घेतलेला तो घालून घेऊ आणि हा कांदा हलकासा सॉफ्ट होईपर्यंत आपण अर्धा ते एक मिनिट तेलामध्ये परतवून घेऊ. त्यानंतर त्यामध्ये पाच ते सात गोडलिंबाचे पानं घालून घेऊ आणि एक मिनटं परत हे सगळं व्यवस्थित परतलं की त्यामध्ये आपण घालून घेऊ आलं आणि लसूणची पेस्ट. आणि ही पेस्टसुद्धा या तेलामध्ये अर्धा ते एक मिनिट परतवली की त्यामध्ये घालून घ्यायचं आपल्या चवीनुसार तिखट, थोडीशी हळद आणि त्यानंतर आपण घालून घेऊ त्यामध्ये आपली ही भिजून घेतलेली मोठ आणि मस्त तेलामध्ये ही मोठ आपल्याला एक ते दोन मिनटं परतवून घ्यायची आहे. आता त्यामध्ये एक अर्धा चमचा भरून किचन किंग मसाला घालून घ्यायचा आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. अशा पद्धतीने तेलामध्ये मोठ परतली की आतपर्यंत मोठमध्ये सगळे फोडणी जाते आणि चवीला मोठ खूप छान लागते. आता आपली मोठ इथे परतवून झालेली आहे. त्यानंतर आपण घालून घेऊ यामध्ये पाणी. आता पाणी आपल्याला घालायचं आहे. जर तुम्हाला डब्यासाठी भाजी बनवायची असेल तर पाणी कमी घाला आणि जर तुम्हाला रश्श्याची भाजी बनवायची असेल तर थोडं पाणी जास्त घाला. आपल्या अंदाजानुसार आपल्याला ज्या पद्धतीने भाजी बनवायची आहे त्या पद्धतीने पाणी घालून आपल्याला पाच ते सहा मिनटं ही भाजी लो फ्लेमवरती शिजवून घ्यायची आहे. अगदी झटपट बनणारी ही मोठची रस्सा भाजी आता चार ते पाच मिनिटांमध्ये शिजलेली आहे. वरून आपण थोडीशी कोथिंबीर घालून घेऊ. त्यानंतर सर्वात शेवटी मीठ घातलं की एक दणदणीत वाफ या भाजीला काढून घेतली की आपली इथे मोठची रस्सा भाजी तयार झालेली आहे. अजिबात मसाले न घालता अगदी साध्या सोप्या पद्धतीने आज आपण ही मोठची रस्सा भाजी बनवलेली आहे. एकदा करून बघा, कशी वाटली ते कमेंटमध्ये कळवा. आता आपण भाजीचा दुसरा प्रकार बनवूया.
भाजीचा दुसरा प्रकार तयार करण्यासाठी आपण इथे घेतलेली आहे एक अर्धी वाटी भरून मुगाची बिना सालाची डाळ. जर बिना सालाची नसेल तर त्याऐवजी तुम्ही सालाची डाळसुद्धा वापरू शकता. आता ही डाळ आपल्याला स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायची आहे, म्हणजे यामध्ये जे काही पावडर असेल किंवा धूळ असेल ती निघून जाईल. डाळ धुवून झालेली आहे. आता त्यासाठी लागणारा कांदा, त्यानंतर हिरवी मिरची आणि एक मध्यम आकाराचा टोमॅटो कापून घेतला. भाजी तयार करण्याची संपूर्ण तयारी इथे झालेली आहे. आता आपण गॅसवरती कढई ठेवून त्यामध्ये अर्धा चमचा तेल घालून घेतलं. तेल तापलं, त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालून घेतली. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये अर्धा चमचा जिरं घालून घेतलं आणि जिरंसुद्धा छान फुलून आलेलं आहे. आता त्यामध्ये आपण घालून घेऊ एक कापून घेतलेला मध्यम आकाराचा कांदा आणि कांदा हलकासा ट्रान्सपरंट होईपर्यंत या तेलामध्ये परतवून घ्यायचा. त्यानंतर आपण त्यामध्ये घालून घेऊ कापून घेतलेली एक हिरवी मिरची. हिरवी मिरची तुम्ही तुमच्या अंदाजानुसार कमी किंवा जास्त करू शकता. आता मिरची आणि कांदा मस्त तेलावरती गोल्डन रंगावरती परतला की त्यामध्ये घालून घेऊ आपण आलं आणि लसूणची पेस्ट. आणि आलं आणि लसूणची पेस्टसुद्धा मस्त गुलाबी रंगावरती तेलामध्ये परतवून घ्यायची. त्यानंतर त्यामध्ये घालून घ्यायचा असल्यास गोडलिंबाचे पानं घालून घ्या आणि त्यानंतर आपण घालून घेऊ त्यामध्ये चवीनुसार तिखट. इथे मी अंदाजे एक चमचा भरून तिखट घालून घेतलं, एक पाव चमचा भरून हळद घालून घेतली आणि हे सगळं मंद आचेवरती आपण परतवून घेतलं. त्यानंतर त्यामध्ये आपण घालून घेऊ आता कापून घेतलेला टोमॅटो आणि टोमॅटो हलकासा सॉफ्ट झाला की त्यामध्ये घालून घेऊ आपण गरम मसाला आणि हा गरम मसाला मस्त तेलामध्ये परतवून घ्यायचा. एक पाव चमचा हिंग घालून घेतला की आपल्या ह्या डाळीला खूप छान टेस्ट येईल. हिंग फोडणीमध्ये मिक्स करून घेऊ. त्यानंतर त्यामध्ये घालून घेऊ आपण स्वच्छ धुवून घेतलेली डाळ आणि ही डाळसुद्धा एक ते दोन मिनटं आपल्याला तेलावरती खमंग म्हणजेच फोडणीमध्ये खमंग परतवून घ्यायची आहे. म्हणजे अशा प्रकारे फोडणीमध्ये डाळ परतली ना की चवीला अगदीच अप्रतिम लागते. डाळ तेलामध्ये खमंग परतल्या गेलेली आहे. आता त्यामध्ये आपण घालून घेऊ अर्धा कप भरून पाणी आणि पाण्याचं प्रमाण म्हणाल तर डाळीच्या वरती येईल एवढंच पाणी घालायचं, खूप जास्त पाणी या डाळीला घालायचं नाही. आणि आता यावरती झाकण ठेवून आपण ही भाजी दोन ते तीन मिनटं शिजवून घेऊ. खूप जास्त आपल्याला इथे ही डाळ शिजवायची नाही आहे आणि मुगाची डाळ तर अगदी लवकरच शिजते. आता तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये म दिसत असल्याप्रमाणे पाणी घालून त्यावरती झाकण ठेवून मंद आचेवरती ही डाळ आपल्याला शिजवून घ्यायची आहे. इथे लक्षात ठेवा, अगदी चार ते पाच मिनिटांमध्ये ही डाळ शिजते. आता चार ते पाच मिनिट झालेले आहेत आणि बघा डाळ मस्त शिजलेली आहे. आता आपण यामध्ये घालून घेऊ अंदाजे मीठ आणि मीठ या भाजीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊ. त्यानंतर वरून कोथिंबीर घालून घेऊ आणि मीठ सर्वात शेवटी घालायचं, कारण काही काही जे मुगाची डाळ असते ना ती मीठ घातलं तर शिजत नाही, त्यामुळे मीठ सर्वात शेवटी घालून एक दणदणीत वाफ काढून घेतली की आपली इथे ही मस्त रसरशीत अशी मुगाची डाळ तयार झालेली आहे. अगदी घाईमध्ये बनणारी ही चटपटीत मुगाची डाळ एकदा तुम्ही नक्की करून बघा आणि तुम्हाला कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये कळवा. चला तर मग इथे आपली भाजी क्रमांक दोन बनवून झालेली आहे. आता आपण करून घेऊ भाजी क्रमांक तीन.
तर अशा ह्या उन्हाळा स्पेशल रेसिपीसाठी मी घेतलेली आहे इथे एक अर्धी वाटी भरून तुरीची डाळ, जी आपण नॉर्मल वरण करायला वापरतो ना तीच डाळ आपण वा घेतलेली आहे. आणि ही तुरीची डाळ स्वच्छ धुवून दोन तासापूर्वी भिजून घेतली. तर आता ही भिजून घेतलेली डाळ बघा मस्त भिजलेली आहे. अशा प्रकारची डाळ आपण पहिल्यांदा भिजून घ्यायची. डाळ भिजून झालेली आहे. आता यामधील सर्व पाणी आपण काढून टाकू. आणि
तसेच आपल्याला लागेल इथे तीन मध्यम आकाराचे कांदे. हे कांदे आपल्याला कापून घ्यायचे आहेत. कांदे कापल्यानंतर व्हिडिओमध्ये दिसत असल्याप्रमाणे पाण्यामध्ये टाकून घ्यायचे, सालं काढून घ्यायचे आणि त्यानंतर ते कांदे दोन भाग करून पाण्यामध्ये टाकून घ्यायचे. म्हणजे कांदे कापताना डोळ्यामध्ये जे पाणी येतं ते पाणी येणार नाही. आता इथे व्हिडिओमध्ये दिसत असल्याप्रमाणे आपण तीनही कांदे चौकोनी आकारामध्ये कापून घेऊ. आणि हे बघा इथे आपले हे सगळे कांदे कापून झालेले आहेत. आता जरी आपल्याला हे कांदे खूप जास्त दिसत असले तरीही शिजल्यानंतर मात्र अगदी थोडेसेच होतात. चला तर मग सगळी तयारी झालेली आहे. आता आपण तुरीच्या डाळीचा डाळ कांदा कसा बनवायचा ते बघूया. अगदी कमी मसाल्यात परंतु तेवढाच अप्रतिम असा इथे तुरीचा डाळ कांदा तयार होतो. डाळ कांदा बनविण्यासाठी आपण गॅसवरती कढई ठेवून घेतली आणि त्यामध्ये मोठ्या चमच्यानी पाऊण चमचा भरून तेल घालून घेतलं. तेल तापलं की त्यामध्ये आपण घालून घेऊ अर्धा चमचा भरून जिरं. जिरं इथे मस्त फुललं की त्यामध्ये घालून घ्यायचं अर्धा चमचा भरून मोहरी आणि मोहरीसुद्धा मस्त तडतडली की त्यामध्ये घालून घेऊ आपण कापून घेतलेला संपूर्ण कांदा. आणि हा कांदा आपल्याला हलकासा ट्रान्सपरंट होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. आणि हे बघा अगदी एक ते दोन मिनिटांमध्ये आपला हा कांदा मस्त परतला गेलेला आहे. आता त्यामध्ये आपण घालून घेऊ फ्रेश कढीपत्त्याची पानं आणि ते सुद्धा मिक्स करून घेऊ. आता इथे तुम्ही बघू शकता आपण घातलेला कांदा अर्धा शिजलेला आहे आणि त्यानंतर त्यामध्ये घालून घेऊ आपण चार ते पाच लसूण पाकळ्या, थोडासा आल्याचा तुकडा आणि दोन हिरव्या मिरच्याचा ठेचा घालून घेऊ, मिक्स करून घेऊ.
सगळं छान मिक्स झालेलं आहे. आता त्यामध्ये एक चमचा भरून लाल तिखट, एक पाव चमचा भरून हळद, एक अर्धा चमचा भरून जिरे आणि धन्याची पूड आणि एक अर्धा चमचा भरून आपण घालून घेऊ गरम मसाला. हे सगळं आता परत एकदा मिक्स करून घेऊ. आणि हे बघा, सगळं छान मिक्स झालेलं आहे. आता त्यामध्ये आपण घालून घेऊ भिजवून घेतलेली तुरीची डाळ. आणि तुरीची डाळ आपण थोडीच घालून घेतली, कारण कांद्याच्यापेक्षा तुरीच्या डाळीचं प्रमाण मला इथे जास्त वाटत होतं, त्यामुळे मी अर्धीच तुरीची डाळ यामध्ये घालून घेतली, मिक्स करून घेतली. त्यानंतर ज्या खलबत्त्यामध्ये आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट तयार करून घेतलेली होती त्यामध्ये पोहे खायच्या चमच्याने दोन चमचे पाणी घालून ते पाणी आपण यामध्ये घालून घेतलं. पाणी थोडं कमी वाटत होतं कारण डाळ शिजायला पाणी जास्त लागतं, म्हणून आणखी थोडं पाणी त्यामध्ये घालून घेतलं. आणि तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये दिसत असल्याप्रमाणे डाळ कांदा बुडेल एवढं पाणी आपल्याला घालून घ्यायचं आहे. आता यावरती झाकण ठेवून आपल्याला डाळ शिजेल इतपत ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. गॅस पूर्णपणे मंद ठेवायचा. ही भाजी शिजण्यासाठी आपल्याला वीस ते पंचवीस मिनिट लागतात. मध्ये मध्ये चेक करायचं, वाटलं तर आणखी थोडं पाणी घालायचं, परंतु तुरीची डाळ मात्र मस्त शिजवून घ्यायची. आणि हे बघा, पंचवीस मिनिट झालेले आहे आणि आपण घातलेली डाळ मस्त शिजलेली आहे आणि कांदासुद्धा छान एकजीव झालेला आहे. अगदी कमी मसाल्यामध्ये, अगदी कमी तेलामध्ये आपण इथे अगदी रुचकर असा तुरीच्या डाळीचा डाळ कांदा बनवून घेतलेला आहे. आता डाळ शिजलेली आहे. त्यानंतर आपण यामध्ये घालून घेऊ चवीपुरतं मीठ व एक पाव चमचा भरून आमचूर पावडर मिक्स करून घेऊ. यावरती झाकण ठेवून या भाजीला एक दणदणीत वाफ काढून घेऊ. आणि हे बघा, अगदी एक ते दीड मिनिटामध्ये आपल्या भाजीला छान वाफ आलेली आहे. आता त्यामध्ये आपण घालून घेऊ भरपूर सारी कोथिंबीर. आता कोथिंबीर मिक्स करून घेतली की गॅस बंद करून घेऊ. इथे आपला असा हा चमचमीत तुरीच्या डाळीचा डाळ कांदा तयार झालेला आहे. हा डाळ कांदा तुम्ही भाजीसोबत, पोळीसोबत, भातासोबत एकदा नक्की करून बघा. कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये कळवा. आता यानंतर आपण करूया भाजी क्रमांक चार. उन्हाळा स्पेशल भाजी क्रमांक चार तयार करण्यासाठी आपण घेतलेली आहे एक वाटी भरून तुरीची डाळ. तुरीची डाळ दोन ते तीन तास पाण्यामध्ये भिजवून व्हिडिओमध्ये दिसत असल्याप्रमाणे नखामध्ये दाबून धरली असता अशी तुटली म्हणजे समजायचं आपली डाळ छान भिजलेली आहे. अशी ही भिजलेली डाळ आता आपण एका चाळणीमध्ये गाळून घ्यायची आणि अर्धा तास याचं पूर्णपणे पाणी आपल्याला निथळून घ्यायचं आहे. अर्धा तास झालेला आहे आणि आता आपल्या यात डाळीमधलं पूर्ण पाणी निथळलेलं आहे. आता मी इथे घेतलेलं आहे अर्धा लिटर ताक. जर तुमच्याकडे ताक नसेल तर एक पाव दही घेऊन त्यामध्ये तेवढंच पाणी घालून आपण त्यामध्ये पोहे खायच्या चमच्यानी एक चमचा करून बे बेसन पीठ लावून घ्यायचं आहे, कारण आपल्याला इथे कढीगोळा बनवायचा आहे आणि कढीगोळा बनविण्यासाठी ताकामध्ये आपल्याला बेसन पीठ घालून घ्यायचं असतं. ज्याप्रमाणे आपण कढीसाठी बेसन लावतो अगदी तसंच इथे बेसन पीठ लावून घ्यायचं आहे. हे बेसन पीठ आपल्याला ताकामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. व्हिडिओमध्ये दिसत असल्याप्रमाणे रवीच्या साहाय्याने घोटून घ्या किंवा मिक्सरच्या पॉटमध्ये ताक आणि बेसन टाकून एक दोन मिनटं फिरवून घेतलं की बेसन व ताक छान एकजीव होतं. ताक तयार झालेलं आहे. आता आपण आपली डाळ बघू आणि डाळीचं पाणीसुद्धा पूर्णपणे निथळलेलं आहे आणि हलकीशी कोरडी इथे डाळ तयार झालेली आहे. त्यानंतर आपल्या मिक्सरचं चटणी पॉट घेऊन त्यामध्ये अर्धी डाळ घालून घ्यायची. त्यामध्ये तीन ते चार लसूण पाकळ्या, दोन ते तीन हिरव्या मिरच्या आणि थोडेसे गोडलिंबाचे पानं घालून अगदी रवाळ असं आपल्याला मिक्सरची स्पीड कमी जास्त करून वाटून घ्यायचं आहे. आणि हे बघा, इथे आपलं हे पहिलं पॉ पॉट छान रवाळ वाटून झालेलं आहे. अजिबात बारीक करायचं नाही. जर बारीक केलं तर ते गोळे असे चिकट होतात. थोडंसं रवाळ ठेवायचं म्हणजे छान दाणेदार गोळा तयार होतो. असा दाणेदार गोळा खायला छान लागतो. आता हे मिक्सरमधून आपण एका पॉटमध्ये काढून घेऊ आणि अशाच पद्धतीने राहिलेली डाळसुद्धा आपण रवाळ वाटून घेऊ. आणि हे बघा, इथे आपली ही संपूर्ण डाळ आता वाटून झालेली आहे. त्यामध्ये आता काही आपण मसाले घालून घेऊ. तर सर्वात अगोदर आपण घालून घेऊ यामध्ये एक चमचा भरून लाल तिखट. आपण हिरवी मिरची टाकली असल्यामुळे तिखट अंदाजाने घालायचं आणि गोळे हे चरवरीत छान वाटतात म्हणून थोडं तिखट जास्त घातलं. एक पाव चमचा भरून हळद, त्यानंतर चवीपुरतं मीठ घालून भरपूर सारी कोथिंबीर घालून घेतली. त्यानंतर यामध्ये आपण घालून घेऊ दोन चमचे पोहे खायच्या चमच्यानी कच्चं तेल आणि हे सगळं आता आपण हाताच्या साह्याने मिक्स करून याचे ज्याप्रमाणे आपण लाडू तयार करतो अगदी तसेच गोल गोल आकाराचे लाडू तयार करून घ्यायचे आहेत. आणि हे बघा, इथे आपले हे गोळे तयार झालेले आहेत आणि एक वाटी डाळीमध्ये इथे आठ ते नऊ गोळे तयार झालेले आहेत. छान गोल शेप देऊन दिलेला आहे. आपले गोळे तयार झालेले आहेत. आता आपण यासाठी लागणारी कढी तयार करून घेऊ. आणि जर तुम्हाला ताक किंवा कढी चालत नसेल तर हे गोळे तुम्ही पाण्यामध्ये सुद्धा फोडणी घालू शकता. तर त्याची रेसिपी तुम्हाला हवी असेल तर मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा, म्हणजे मी तुम्हाला पाण्यामध्ये गोळे कसे करायचे ते सांगेल. आता कढई गॅसवरती कढई ठेवून त्यामध्ये अर्धा चमचा तेल घालून घेतलं. आता त्यामध्ये घालून घेऊ अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं आणि एक पाव चमचा भरून मेथीदाणे. हे सगळं मस्त तेलामध्ये परतलं की त्यामध्ये आपण घालून घेऊ एक लाल सुकी मिरची, त्यानंतर पंधरा ते वीस गोडलिंबाचे पानं, चार ते पाच अशा व्हिडिओमध्ये दिसत असल्याप्रमाणे अर्धवट ठेचलेल्या लसणाच्या कळ्या आणि हे सगळं एक मिनटं आपण तेलावरती व्हिडिओमध्ये दिसत असल्याप्रमाणे परतवून घेऊ. आता एक मिनटं झालेलं आहे आणि आपले मसाले छान परतल्या गेलेले आहेत. आता त्यामध्ये आपण घालून घेऊ बेसन घालून घेतलेलं ताक आणि गॅस पूर्णपणे आता मोठा करून घ्यायचा आणि एकदा चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं. आता आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे पाणी. कढी तुम्हाला कितपत आंबट पाहिजे तेवढी आपल्याला इथे पाणी घालून घ्यायचं आहे. आता मला ना जास्त आंबट ना जास्त फिक्की अशी कढी बनवायची आहे, त्यामुळे मी जेवढं ताक घेतलं होतं ना तेवढंच यामध्ये पाणी घालून घेते.
आणि या रेसिपीसाठी ताक किंवा दही आपल्याला आंबट घ्यायचं आहे. पाणी घालून झालेलं आहे. आता एक पाव चमचा हळद घालून घ्यायची. खूप जास्त हळद घालायची नाही, जास्त पिवळी कढी दिसायला छान दिसत नाही. आणि या कढीला आता आपल्याला मस्त उकळी काढून घ्यायची आहे. त्यापूर्वी त्यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे व चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपल्याला या कढीला छान उकळी काढून घ्यायची आहे. आणि हे बघा, अगदी काही मिनिटांमध्येच आपल्या कढीला छान उकळी आलेली आहे. आता त्यामध्ये एक एक करत आपल्याला हा तयार करून घेतलेला गोळा सोडून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम आपल्याला पूर्णपणे हाय ठेवायची आहे. गोळा ठे सोडत असताना गॅसची फ्लेम कमी करायची नाही. जर तुम्ही गॅसची फ्लेम कमी केली तर गोळा हा कढीमध्ये उकलतो. आता जर तुमची कढी व्हिडिओमध्ये दिसत असल्याप्रमाणे जर उतू जात असेल तर अगदी थोडासा गॅस कमी करा आणि अगदी हळूहळू एक एक करत गोळा या कढीमध्ये सोडून घ्या. आणि हे बघा, इथे आपले हे संपूर्ण गोळे या कढीमध्ये टाकून झालेले आहेत आणि तुम्ही कढीला उकळी बसू बघू शकता. मस्त अशी खडखड उकळी आपल्या या कढीला आलेली आहे. अशाच प्रकारची उकळी आपल्याला पाच ते दहा मिनिटं ठेवायची आहे. आता यावरती झाकण ठेवताना आपल्याला अर्ध झाकण ठेवायचं आहे, नाहीतर कढी पूर्णपणे उतू जाते. एक दहा मिनिटं मोठ्या गॅसवरती ठेवलं की नंतर मग आपल्याला कढीचा गॅस लो करून आणखी दहा मिनिटं हे गोळे आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. पंधरा ते वीस मिनिट झाले की गोळे कढीवरती तरंगायला लागतात. गोळे कढीवरती तरंगले की समजायचं आपले गोळे छान शिजलेले आहेत. आणि हे बघा, इथे आपले हे गोळे मस्त कढीवरती तरंगलेले आहेत. आता वरून आपण एक अर्धा चमचा साखर घालून घेऊ, म्हणजे आपल्या कढी गोळ्याला खूप छान टेस्ट येईल. तसेच फोडणीमध्ये आपल्याला थोडासा हिंग घालायचा आहे, तो व्हिडिओ माझ्याच्याने मिस झालेला आहे. मिक्स करून घेऊ. यावरती झाकण ठेवून एक दोन मिनटं हे असेच राहू दिलं की आपले गरमागरम कढीगोळे खायला तयार झालेले आहेत. हे कढीगोळे भाकरीसोबत तर खायला अगदी अप्रतिम लागतात. तसेच त्यासोबत हिरव्या मिरचीचा ठेचा असेल तर मग काही विचारायलाच नको. तर तुम्हाला माझी आजची ही चार भाज्यांची रेसिपी कशी वाटली ते मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. आवडल्यास व्हिडिओला भरपूर शेअर करा, सबस्क्राईब करा, तसेच लाईक करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच मस्तशा व्हिडिओमध्ये. धन्यवाद.